Hello friends, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत आपण tandlachi kheer, गूळ घालून बनवलेली tandlachi kheer बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धा वाटी हे आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत बघा. तसंच अर्धा चमचा मी खसखस घेतलेले आहेत, 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. कोणताही तुम्ही मऊ होणारा भात वापरला तरी चालेल. इंद्रायणी किंवा आंबेमोहर हे जास्त असे करून तांदळाच्या खिरीसाठी हे खूप छान लागतात. आणि इंद्रायणी आणि आंबेमोहर हे जर तांदूळ वापरले तर ह्यांनी दूध पण कमी लागतं, कारण तांदळाला स्वतःचा अंगचाच एक गोडवा पण असतो आणि एक सुगंध असतो. त्यामुळं या तांदळामुळे दूध पण कमी लागतं आणि चवीला पण तो छान लागतो. तर आता बघूया. आता ह्यामध्ये मी अर्धा वाटी तांदळामधले एक चमचा तांदूळ, एक चमचा हा तांदूळ, आणखीन एक चमचा, 2 चमचे तांदूळ आणि ही अर्धी खसखस हे गरम पाण्यामध्ये मी फुगत घालते. एक अर्धा तास, म्हणजे जरी तुम्ही भात होईपर्यंत सुद्धा फुगत घातलं तरी सुद्धा हा चालतो. आपला भात होईपर्यंत, म्हणजे तांदळा खिरीसाठी आपण भात जो शिजवणार आहे तोपर्यंत त्याच्या आधी आपण जरी फुगत घातला तरी सुद्धा चालतंय. आता मी हा गरम पाण्यामध्ये फुगत घातलेला आहे. आता आपण भात करायला बघूयात. हे तांदूळ मी 2 वेळा धुवून घेतलेले आहे. तसंच मी इथं पाणी गरम करायला सुद्धा ठेवलं होतं. गूळ घालून जी खीर बनवणार आहे त्यासाठी आपल्याला हे तांदूळ आहेत ते पाण्यातच शिजवून घ्यायचे आहेत, नाहीतर दुधात शिजवले तर आपली खीर फाटणार. आता मी घालून घेते त्याच्यामध्ये. आता हा आपण भात पूर्णपणे मऊ असं शिजवून घेऊया. बघा भात आता आपला हा शिजलेला आहे. बघा, हे बघा. आता या भातामध्ये आपल्याला थोडंसं ही सुंठ पावडर, वेलची घेतलेली आहे मी तशीच, म्हणजे सोलून घेतलेले आहे, आणि जायफळ किसून घेतलेलं आहे. मी हे सगळं घालून घेते आणि हे एकत्र करून घेते. मध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि हे जे केशर घातलेलं, केशर घेऊन केशर थोडा आधी भिजत घातलं होतं ते दूध घेतलेलं आहे, बेदाणे घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे, मी बदाम घेतलेला आहे, चारोळ्या घेतलेल्या आहे, आता काजू पण घेतलेला आहे मी. आता हे सगळं घालून घेते मी. हे बघा, बेदाणे, पिस्ता, बदाम, चारोळ्या, काजू आणि हे केशरचं दूध.
आणि आता हा आपण एकत्र करून घेऊया. थोडंसं मीठ, कुठल्याही गोड पदार्थाला जरा मीठ घातलं की त्याची चव वाढते, म्हणून थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आता हे जे काजू वगैरे भिजत घातलं होतं आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. आता हे बघा, हे मी पूर्ण बारीक केलेलं आहे. आता हे आपण खिरीमध्ये घालून घेऊया. आता हे मी घालून घेतलेलं आहे आणि आता ह्याला बऱ्यापैकी एक उकळी काढून घेऊया आणि या उकळीमध्ये नंतर आपण गूळ घालून घेऊया. आता हे बघा, उकळी काढून झालेली आहे. आता हा मी गूळ घालून घेऊयात. हा मी किसून घेतलेला अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे गोड कमी जास्त ठेवू शकता. आणि आता आपल्याला गूळ घालून हा पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या इथे ही खीर तयार झालेली आहे. बघा, गूळ पण सगळा विरघळलेला आहे. जर तुम्ही खोबऱ्याचं दूध घालणार असाल तर तुम्ही यावेळेला सुद्धा खोबऱ्याचं दूध घातलं तरी चालेल. दूध आपली खीर फाटत नाही. फक्त आपण जे गाईचं किंवा म्हशीचं दूध वापरणार ते गरम असताना घालायचं नाही, ते थोडंसं थंड झाल्यानंतर घालणार. आता हे थंड झाल्यानंतर हे आणखीन थोडी घट्ट होते तेव्हा आपण हे दूध घालणार आहोत. आता तुम्हाला जर ह्याला आणखीन काही डेकोरेटिव्ह करायचं असेल तर तुम्ही याला तुपातून परत ड्रायफ्रूट वगैरे मी आधीच घातले होते ड्रायफ्रूट, ते तुम्ही तुपातून याला वरून फ्राय करून सुद्धा घालू शकता. तर आता मी नंतर ह्याच्यावरून फक्त तूप घालणार आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मी यामध्ये दूध घालून घेणार. हे थोडं थंड झालेलं आहे. आता यामध्ये घालते मी तूप आणि हे दूध आणि मी आता हे एकत्र करून घेते. आता ही तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये कोकोनट मिल्कसुद्धा घालू शकता, ती सुद्धा अतिशय छान लागते. त्याचीसुद्धा एके दिवशी मी रेसिपी शेअर करेन. बघा, ही बघा गूळ घालून बनवलेली tandlachi kheer तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.